नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो. आता मी तुम्हाला जो व्हिडिओ करतोय तो कंपन्यांचे प्रॉफिट किती पट वाढलेले आहेत गेल्या बारा वर्षामध्ये ते सांगतोय. ओके, तर मी जे ट्रॅक शेअर करतोय त्याच्यामध्ये मोतीलाल ओसवाल फायनान्स यांची नेट प्रॉफिट पन्नास टाईम झालेला आहे. ओके, आणि उजवीकडे तुम्हाला जे दाखवतोय ते नेट सी ए जी आर पण दाखवतोय, thirty eight percent net C A G R आहे आणि नेट सी ए जी आर हे सॉर्टेड आहे आता. तर top billing is on Motilal Oswal Finance, market related infrastructure हा शेअर आहे. त्यानंतर इलेक्ट्रोस्टील कास्टिंग हा शेअर आहे. दुसरा पाईपची कंपनी आयोल केमिकल आहे, सारेगामा आहे, B L S international, visa company, Dixon technology सगळ्यांना माहितीच आहे. सुला सोडून देतो मी. आयन एक्सचेंज, ओके, ही पण जुनी कंपनी आहे. P I industries, Affle, Happiest Minds, आपण सध्या शेअर खाली आलेला आहे because of Trump. तर टिप्स म्युझिक, सुमिटोमो, सातिया इंडस्ट्रीज, पेपरची कंपनी. ओके, तर या पण कंपन्या खाली आलेल्या आहेत. नंतर L I C, Tanla, Trent, G H C L, Can Fin Homes. Can Fin होम्ससुद्धा आता आठशेवरनं परत सातशे पन्नास आलेला आहे. सव्वीस टक्के सी ए जी आर आहे. तर या सगळ्या कंपन्या जर तुम्ही घेतल्या असत्या बारा वर्षापूर्वी, ओके, आता ज आता जरी तुम्ही घ्याल तरीसुद्धा त्या कंपन्या तेवढ्याच प्रपोर्शनने वाढतील असं नाही. पण आता तुम्हाला कंपनी शोधायची की ज्याची ग्रोथ आत्तापर्यंत कमी झालेली आहे, ज्याची ग्रोथ फ्युचरमध्ये होऊ शकते. ओके, तर इंडोकाउंट इंडस्ट्रीज he you know export company आहे फॉर the clothing company. नंतर Seshasayee paper, Amber, three M enterprises, Kotak Mahindra bank, okay, ही पण आहे कंपनी. त्याच्यानंतर खाली तुम्ही गेलात तर बी सी एल इंडस्ट्रीज आहे, जी गुजरात गॅस आहे, बंधन बँक आहे, Alembic limited, twenty percent C A G R. Okay, आता जी ब्ल्यू ब्लू लाईन आहे, ओके, ते सुपर ड्युपर परफॉर्मन्स सगळ्या वरच्या कंपन्या, twenty percent plus C A G R, including Bharat Bijlee, Abbott, okay, Alembic limited वगैरे वगैरे. त्याच्या खालच्या कंपन्या आहेत त्या not super duper, पण still you know more than you know just less than twenty percent. त्या सगळ्या कंपन्या Empire, Advani hotels, Eicher Motors, okay, H D F C bank, H D F C bank you know nineteen percent C A G R आहे, फक्त एट टाइम झालेले गेल्या बारा वर्षामध्ये. H B L power, Grover and well, नंतर फॅक इंडस्ट्रीज, फॅक बेरिंग, ओके, शॅफलर त्याची नाव आहे आता. त्यानंतर वेदांता, D link, Kennametal, okay, blue star, IndusInd bank, Avanti feeds, okay, या सगळ्या कंपन्या सतरा ते वीस टक्के सी ए जी आरमध्ये. आता मी येतो तो हाय परफॉर्मन्स एम्प्लॉई, ओके, पंधरा टक्केच्या वरती ज्यांनी you know performance केला, या सगळ्या हाय परफॉर्मन्स कंपनीज आहेत, between fifteen to twenty percent. Twenty पर्सेंटच्या वरचे सुपर डुपर परफॉर्मन्स. जसं आपल्या कॉर्पोरेट ना कंपन्यांमध्ये लोकांचं रेटिंग लावतात ना ॲन्युअल अप्रायझलला की ओके फिफ्टीन पर्सेंट तुला इन्क्रीमेंट देणार तर तू हिरो आणि हाय परफॉर्मन्स असायला पाहिजेस, आणि त्याच्या वीस टक्क्याच्या पुढे असेल तर once very few people, maybe five ten in the industry, super duper performance. हो, ह्या सगळ्या शेअर्सला मी अप्लिकेबल केले आहेत सज्ञान.
तर त्याच्यावर खालचे गोष्ट कुठले म्हणजे ॲव्हरेज परफॉर्मर टिपिकली, ओके, त्याला म्हणतात value contributor. Sonata software, G E shipping, B C L industries, precision wires, Repco, home finance, I G L, Pudumjee paper, U T I M C, federal bank. Okay, Andhra पेपरने दहा वर्षात ना चांगले ना तुम्हाला सी ए जी आर दिलं चौदा टक्के. ओके, आत्ता मे बी तो पडलेला असेल, पण परत तुम्हाला चौदा टक्के सी ए जी आर देऊ शकतो. आत्ता सत्याहत्तर रुपयाला आहे. ओके, त्यानंतर I G L आत्ता पण ना मला वाटतं तीनशे रुपयाला आलेलं आहे साधारण. म्हणून बघा तुम्हाला पटतंय का त्याप्रमाणे action. B C L industries, okay, हा ॲव्हरेज परफॉर्मर राहिलेला आहे, not high performer. एक्केचाळीस रुपयाला आलेला आहे, ऐंशीवरून एक्केचाळीसला आलेला आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला शंभर टक्के काय म्हणायचं वाढ मिळू शकते. सोनाटासुद्धा same same type of capital. त्याच्यानंतर आता खाली येतो बारा टक्क्याला. Okay, R E C, okay, गेल्या बारा वर्षात फोर टाईम झालेला आहे R E C. Federal bank, alkyl amine, Geojit, Geojit आता सत्तरला आलेला आहे, परत घेण्यासारखं शेअर आहे, विचारा तुमच्या ॲडवायझरला. बा साडेबारा टक्के सी ए जी आर दिला याने गेल्या दहा वर्षामध्ये. आत्ताच तो दीडशेवरनं परत सत्तरवर आलेला आहे जिओजित फायनान्स. तुम्ही ट्रेंड बघा, टेक्निकल बघा आणि त्याच्यानंतर ॲक्शन घ्या, राईट. नंतर इझी ट्रिप नऊ रुपयाला पडला आहे शेअर. त्याच्यामध्ये काय प्रमोटरने you know shares विकले म्हणून हा नऊ रुपयाला येऊन पडला आहे. ओके, हा इझी ट्रिप म्हणजे it is related to no tourism. Okay, Karnataka bank, K T K. नंतर I x, I x पण एकशे तीसला आला आहे, एकशे ऐंशी दोनशेवरनं. अनइमॅजिनेबल यार, it can it has potential to go up again to two hundred over period of next two three years. Okay, तर सांगायचा मुद्दा असा आहे की हे जे शेअर्स आहेत मीडियम परफॉर्मर दहा टक्क्याच्या खालचे, ओके, आणि हे वरचे जे आहेत ते व्हॅल्यू कॉन्ट्रीब्युटर्स. ओके, आणि अशा सगळ्या कंपन्या आहेत, सगळ्यात न वाढलेल्या कंपन्या कुठल्या? Is what is post bank F D post tax return is typically maybe five percent to six percent. त्याच्यावरच्या सगळ्या ज्या कंपन्या आहेत त्या चांगल्या आहेत. They are no they will give you more than ten percent return over period of next five years per year. Okay, आणि त्याच्या खालच्या कंपन्या ज्यांनी परफॉर्मन्स नाही केलं, ओके, एफ डीच्या खालच्या कंपन्या ज्या आहेत त्या लो परफॉर्मन्स. ओके, टिपिकली आहे I G petro, पडीक share, O N G C काहीच झालं नाही याच्यामध्ये. मिर्झा इंटरनॅशनल काहीच झालं नाही गेल्या पाच सहा वर्षामध्ये. ए सी सी अठराशे रुपयाला पडीक शेअर आहे. Oil India, south Indian bank, Vidal, G D L, F D C, pharma share. त्यानंतर N T P C, not much. Okay, six percent is nothing in share market share market is like F D share. पण कंपनीचं उत्तम चाललेलं आहे आणि it may go up to four hundred five hundred आहे ना next three four years. Okay, नंतर लो परफॉर्मन्स कोण आहे? लेस दॅन सिक्स पर्सेंट ना, एफ डीच्या कमी वाढलेले शेअर्स आहेत हे सगळे शेअर्स आहेत. ओके, झिरो पर्सेंटवाले कुठले आहेत? कोक्यो कॅम्बलिन, ओके, एकशे दहाला होता बारा वर्षापूर्वी, आता सुद्धा एकशे दहालाच आहे. हिंदुस्तान कन्स्ट्रक्शन पंचवीसला होता बारा वर्षापूर्वी, आता सुद्धा पंचवीसलाच आहे. हा शेअर एक तुम्हाला इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये खूप ग्रोथ येत असल्यामुळे you can no think of no buying this share, S C C, okay, Hindustan construction. त्यानंतर बार्बॅक्यू नेशन, हो ना, this is perpetually in loss. लोक हॉटेलमध्ये जात नाहीत जास्त, बार्बॅक्यूमध्ये तर अजिबात जात नाहीत कारण खूप कॉस्टली दिसतं. कंपनी ऑर्गॅनिक्स पेस्टिसाईड कंपनी आहे, अमेरिकेला एक्सपोर्ट करते, त्यामुळे एकदम धाडकन ऐंशीला आलेली आहे शंभरची, आणि आधीची दीडशेची व्हॅल्यू होती त्याची. यांनी पण काहीच परफॉर्म केलं नाही. बोडल केमिकल, ओके, शहात्तर बहात्तरला पडीक शेअर आहे.
नंतर कोलते पाटील, मुंजाल auto, Andhra sugar, okay, E I L. E I एलसुद्धा गेल्या बारा वर्षामध्ये काहीच नाही वाढलं, शून्य टक्के. आता असे जर तुम्हाला शेअर शेअर काही बंद शेअर लागू शकतात, ओके, इन your portfolio, तर घाबरू नका. हे शेअर पुढच्या पाच वर्षामध्ये परत फॉर्ममध्ये येऊ शकतात. जसं ॲक्टर फॉर्ममध्ये येतो की नाही, सिने ॲक्टर, आणि एकदम काय म्हणायचं, अंधारात निघून जातो. त्या टाईपच्या कंपन्या आता अंधारात गेलेल्या आहेत, पण परत ते येऊ शकतील वरती. आर बी इन्फ्रा, ओके, इतकं टॉल कलेक्शन वाढतं आहे, पण आर बी इन्फ्रा पंचेचाळीस रुपयावर पडीक आहे. तसे पडीक शेअर तुम्ही घेऊन ठेवा, पाच पाच वर्ष ठेवा, दुप्पट तिप्पट तुम्हाला नक्कीच पैसे मिळू शकतात. तुमच्या ॲडवायझरला विचारा. मी तुम्हाला एज्युकेशन नो देतो की हे शेअर्स गेल्या दहा वर्षात त्यांनी काहीच नाही केलं, एक टक्का. पी टी सी फायनान्स चाळीस एक्केचाळीसवर होता, आताही चाळीस एक्केचाळीसवर आहे, पण सध्या कंपनीचा परफॉर्मन्स चांगला आहे. आणि हे तुम्ही फंडामेंटल बघा, त्यानंतरच ॲक्शन घ्या. येस बँक गेले कित्येक वर्ष एकोणीसला पडलेलं आहे, चार वर्ष तरी झाले minimum. Okay, U P L, okay, सातशे आठशे सातशे सहाशे पाचशेला पण आला होता. मुंजाल auto, S H Kelkar, Rallis, oriental paper म्हणजे एकदम डच्चर शेअर आहे, don't look at it, just ignore that. Rallis टाटाची company आहे, nothing it has done. Okay, Bajaj corporation, nothing it has done. नंतर Zee entertainment, nothing it has done, like that. तर असे सांगायचं कारण असं की पोर्टफोलिओमध्ये तुमच्या झिरो टक्के अर्निंगचे पण शेअर असतात, पण ते विकू नका, right? They will be performer in maybe next three four years. Okay, don't discount them. Okay, don't write off. Right ऑफचा मतलब काय, आता हा शेअर काहीच करणार नाही असं कधीच करायचं नाही. तो शेअर नक्कीच काहीतरी करतो, त्याचं नशीब आत्ता बदललेलं आहे, पण तो नशीब पण असं घाण नशीब फॉरेवर राहत नाही. हे सगळे चांगले शेअर्स आहेत फंडामेंटली. ओके, आत्ता ते चांगले करत नाहीत, सहा टक्क्याच्या खालचे जे सी ए जी आर रिटर्न दिले त्यांनी. ओके, आणि हे वरचे जे शेअर्स आहेत पहिले तुम्हाला मी दाखवले, ओके, तर ते शेअर याचप्रमाणे पुढे काम करतील असंही नाही आहे. ओके, मोतीलाल ओसवाल फिफ्टी टाइम्स आत्तापर्यंत झाला आहे, याच्यापुढे अजून फिफ्टी टाइम्स पोटेन्शियल आहे का? असू शकतं, कारण they are the only top company who's advising everybody proper way with explanation, आणि जास्त ते नो इराटिक ॲडवाईस करत नाहीत तुम्हाला. ओके, नंतर पुढली पाईप कंपनी इलेक्ट्रोस्टील कास्टिंग, याचा कंपनीच्या डी एन एबद्दल साशंक असू शकतो कोणी. ऑइल केमिकल चांगली कंपनी आहे. ओके, ट्रस्टवर्दी कंपनी आहे. सारेगामा, आपण म्युझिक ऐकतो, आपण पुढे म्युझिक ऐकत राहणार आहे. हा जो शेअर, हे जे शेअर आहेत ते पडलेले असताना तुम्ही जे घेतले, okay, entry level is most important, right? आत्ता सुद्धा एल आय सी बघा परत पडलेला आहे. L I C is back to maybe eight hundred from no nine hundred fifty. Think of no buying it, right? तर सांगायचं कारण हे आहे की एवढा सी ए जी आर तुम्हाला शेअर मार्केटमध्ये मिळू शकतो, तर why not no put at least no twenty thirty percent you know in the market for the beginners. Okay, chances ह्याच्यामध्ये खूप जास्त आहेत की तुम्हाला ह्याच्यामध्ये या टाईपचे रिटर्न नाही तर पंधरा टक्के तर रिटर्न बेअर मिनिमम मिळू मिळू शकतात. आणि तुमचं जर काय लक जर चांगलं असेल तर अमेझिंग उत्पन्न तुम्हाला मिळू शकतं. अमेझिंग म्हणजे आता जसं सांगितलं तसं वीस वर्षापूर्वी जरी कोणी शेअर घेतले असते, पन्नास टाइम्स त्यांचा मोतीलाल ओसवाल फायनान्स झालेला आहे. ओके, तेव्हा कळत नाही पण तो पन्नास टाइम, हे सगळं हाइंडसाईट नंतर कळतं. पण तुम्हाला ज्या कंपनीत एक्सपर्टीज आहे, ज्या सेक्टरमध्ये तुम्हाला जर गती असेल तिथले शेअर जर तुम्ही उचलत पाहिजे ना, तुम्हाला इंटरनल पण बातमी असते की तुम्ही ज्या कंपनीत काम करताय कसं चाललं आहे, ओके, उत्तम चाललं आहे का नाही चाललं आहे, मॅनेजमेंट चेंज करते का नाही, त्यांच्या policies, is management planning for the बिग तिकीट you know काय म्हणतात, पाच वर्ष दहा वर्षाचं प्लॅनिंग करते का नाही. एम एन सी कंपनी असेल तर तुमची नक्कीच ती करत असते. इंडियन कंपन्या सुद्धा आता करतात दहा वर्षाचं प्लॅनिंग किंवा पाच वर्षाचं planning. Okay, how sales and marketing force, orders येणार येत आहेत की नाही, तुमची कंपनी फ्युचरिस्टिक आहे की नाही, तुमच्या कंपनीचं नो काय म्हणायचं फायनान्शियल मॅनेजमेंट चांगलं आहे की नाही, का काही लफडे असतात. ते पण तुम्हाला टिपिकली तुमच्या नो लोकांच्याकडनं, वरच्या लोकांच्याकडनं माहिती असतं. ओके, वरच्या लोकांची मैत्री करा, खालच्या लोकांची आपली मैत्री असते टिपिकली. वरच्या लोकांची पण मैत्री करा, त्यांच्यात संगतीत जा and they will you know typically while you know casual chat you will come to know many things about you know your own company or company which you know is next to you, right? Or तुमच्या घराजवळची कंपनी. असं तुम्ही बघत राहा. Observation is the most important thing in life. मार्केटमध्ये पैसे मिळवायचे असले तरी तुमचे ऑब्झर्वेशन चांगलं पाहिजे, ॲन्युअल रिपोर्ट वाचायची सवय पाहिजे. ओके, आणि त्यांचा जो प्रोडक्ट आहे तो रिलेव्हंट पाहिजे आणि फ्युचरिस्टिक पाहिजे, right? Then you can make good money in that. Okay, so हा चॅनल तुम्हाला आवडत असेल तर बघत राहा आणि फॉरवर्ड करत राहा, लाईक करा पहिल्यांदा. ओके, तुम्हाला मी शेअर मार्केटचे दोन्ही टाईपच्या शेअर्स दाखवले, एक शून्य पर्सेंटनी वाढलेले आणि दुसरे थर्टी एट पर्सेंट सी ए आरने वाढलेले, राईट? बारा बारा वर्षाची हिस्ट्री आहे आणि ही हिस्ट्री परत रिपीट होईल का नाही याच्याबद्दल मी तर अजिबात साशंक नाही, ही होणारच आहे repeat, not in this year same, पण percentage return will be around fifteen percent हे अश्युम करून चालायचं. उगीच वेड्यासारखे असम्पशन करायचं नाही की माझे पैसे पाच वर्षात शंभर पट होणार आहेत वगैरे. काही लोकांचे होतात, तुम्ही तेवढे लकी नसता. टिपिकली असं असतं की तुम्ही मार्केटमध्ये शेअर घेतला की तो पुढच्या आठवड्यातच पडतो. ओके, आणि तो ट्रेडिंगचा शेअर इन्व्हेस्टमेंट होऊन जातो, पण ठेवून द्या तो. चांगली जर कंपनी तुम्ही आधी गेस केलेली असेल तर ठेवून द्या, काहीच प्रॉब्लेम नाही. त्याचा दर सहा महिन्याला ॲव्हरेजिंग करू शकता तुम्ही, it is good. दर महिन्याला ॲव्हरेजिंग करू शकता आणि आपला प्रवास कंटिन्यू करू शकता आणि गुंतवणुकीची मनोहर सफर तुम्ही नक्कीच पार करू शकाल. Okay, thank you so much.